नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गावठाण जागा विकता येते का या संदर्भात पाहणार आहोत. महत्त्वाची गोष्ट जर आपण पाहिली, काही गावामध्ये गावठाण भरपूर असतात. त्या पद्धतीनं सदरचे ग्रामपंचायत म्हणजेच शासन त्या जागेवर प्लॉट पाडून ती जागा वापर करण्यासाठी म्हणजे भोगवटा करण्यासाठी काही ज्यांना घरं नाहीत त्यांना ती वाटप करत असते आणि त्या जागेवर वाटप झाल्यानंतर त्यामध्ये व्यक्ती घर बांधून राहत असतात. ह्यामध्ये होतंय काय, ही जागा जी गावठाण सरकारनं त्यांना दिलेली असते त्या जागेचं पजेशन फक्त त्यांच्या ताब्यात दिलेलं असते. कुठल्याही प्रकारचा मालकी हक्क ट्रान्सफर करून दिला जात नाही. त्याची मालकी संपूर्ण ही शासनाची राहते. त्यामध्ये सदरची जागा फक्त वापरासाठी, भोगवट्यासाठी ही त्या व्यक्तीला दिली जाते. आता अशा जागेची विक्री करता येते का? त्या व्यक्तींना त्या गावठाण जागेची विक्री करता येते का? तर कुठलाही प्रॉपर्टी ॲक्टनुसार कुठलीही जागा तुमच्याकडं खरेदी पत्रानं जर तुमच्याकडं आलेली असेल किंवा वडिलार्जित वारसा हक्कानं जर आलेली असेल, सदर प्रॉपर्टी संदर्भात तुमच्याकडं रजिस्टर दस्त असेल तरच ती जागा तुम्हाला पुढं विकता येते. तर सदर गावठाणमधली जागा ही कुठल्याही प्रॉपर्टीनं किंवा कुठल्याही हक्कानं तुमच्या नावावर झालेली नसते. सदरची जागा ही फक्त तुम्हाला भोगवटा करण्यासाठी दिलेली असते. त्यामुळे सदरची जागा ही विकता येत नाही. समजा एन केन प्रकारे कुठल्या तरी <clears throat> चुकीच्या पद्धतीनं तुम्ही दस्त करून ती सदरची जागा जर विकली गेली <clears throat> तर सदरची विक्री ही रद्द समजण्यात येते. Thank you मित्र.